बघा, 10,000 रुपयाची दसादशे 10 दराने 3 वर्षात 13,000 रुपये रास होते, तर त्याच रकमेची त्याच दराने किती वर्षात 14,500 रुपये रास होईल असा प्रश्न विचारला. सोडायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो, हा विश्वास तुम्हाला देतो. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा म्हणून हा उद्देश नेहमी नेहमी सांगण्याचा. तर हे जे 14,500 रास होईल असं म्हणते किती वर्षात, मग हे 14,500 हे काय आहे? ही आहे लेकरांनो रास. प्रश्नामध्ये 10,000 रुपये मुद्दल सुद्धा दर्शवले. हे बघा, हे 10,000 रुपये, हे 10,000 रुपये काय आहे? मुद्दल आहे. मग ही जर वजाबाकी केली तर उत्तर प्राप्त होते 4,500. हे वजाबाकीतून प्राप्त होणारं उत्तर म्हणजे हे आहे व्याज. हे काय आहे? व्याज. ते किती वर्षाचं आहे? किती वर्षात 14,500 रास होईल त्याचा शोध लावायचा. म्हणून हे व्याज प्राप्त झालं ना, मग आता सरळ व्याज काढण्याचं सूत्र इथं मांडायचं. जसं की सरळ व्याज काढण्याचं सूत्र आहे म गुणिला द गुणिला क आणि याला भागीला 100. सरळ व्याज प्राप्त झालं 4,500. लेकरांनो लक्ष द्या, मुद्दल म म्हणजे मुद्दल, मुद्दल किती हो हे इथं दर्शवली 10,000 रुपये. मच्या ठिकाणी मांडा. व्याजाचा दर सुद्धा प्रश्नामध्ये दर्शवला 10. आम्हाला त्याच दराने आणि त्याच रकमेची असा शब्द प्रयोग केल्यामुळं हीच रक्कम मुद्दलाची आणि हाच दर इथं मांडावा लागतो. गोष्टी लक्षात घ्या. किती वर्षात 14,500 रक्कम होईल? काळ काढायचा आहे, क असेच ठेवा. इथं छेदस्थानी 100, 2 शून्यासाठी लेकरांनो 2 शून्य घालवा. म्हणजे काय होईल की 4,500 बराबर इकडं काय उरल्या बाबी 100 10, 100 गुणिला 10 सोबत गुणिला क.
4500 आणि हा गुणाकार 1000 सोबत क गुणिला या 4500 कडे येताना 1000 भागीला स्वरूपात का मांडायची सर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात, भागीला असेल गुणिला स्वरूपात, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावीच लागते. हे गणितीय गुणधर्म. आता हे 2 0 हे 2 0 खलास झाले. आता 45 छेदस्थानी 10 समोर हा क म्हणजे काळ, हा भाग 4.5 हे वर्षामध्ये उत्तर प्राप्त झालं. अर्थात प्रश्नात दर्शवलेली मुदत म्हणजेच काळ. किती वर्षात ती रक्कम 14,500 रुपये होईल म्हणजेच रास होईल, तर 4.5 वर्षात. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर निमित्त म्हणून उभे. म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये सबंध महाराष्ट्रातील सबंध जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या सर्व मुलांना एकवटण्याचं कारण असं की विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थातच विविध प्रश्नांचा नाविन्यपूर्ण, वैविध्यपूर्ण, वैविध्यतापूर्ण अभ्यास करता येईल, ज्यामुळं सर्वंकष तयारीनं यश सुलभ होईल. या भावनेतून हा ग्रुप तुम्ही सुद्धा आणि त्याचा आउटपुट यशाच्या माध्यमातून रूपानं आम्हाला प्राप्त होत आहे. लेकरं यशस्वी होत आहेत, झालेत, होत राहतील. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, व्याजदर काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या किंवा सरळ व्याज, चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता मुद्दल काढणे वगैरे वगैरे ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.